विनर विनर चिकन डिनर करणारे मुलं मुली आपण रोजच आपल्या सोसायटीच्या खाली म्हणा किंवा आपल्या घरात पाहायचं, पण त्यांच्या आनंदावरती विरजण पडलं, कारण की काही वर्षांपूर्वीच सुरक्षेच्या कारणास्तव भारत सरकारने कित्येक चीनी ॲप्स हे बंद केले. यामध्ये प्रचंड लोकप्रिय असणाऱ्या PUBG गेमचाही समावेश होता. क्राफ्टॉनच्या या बॅटल रॉयल गेमला बॅन केल्यानंतर कंपनीने भारत सरकारच्या नियमानुसार BGMI ही गेम भारतात लॉन्च केली होती. मात्र आता या गेमलाही सरकार बॅन करू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. काय आहे नेमकं कारण आणि सीमा हैदरचा या प्रकरणाशी काय संबंध आहे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. तर BGMI बंद करण्याच्या बाबतीत भारताच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने न्यूज 18 या वृत्तसंस्थेला माहिती दिली आहे. या गेममुळे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते, म्हणून संरक्षण संस्थांनी सरकारकडे या गेमवरती निर्बंध लागू करण्याबाबत प्रस्ताव मांडला आहे, असं त्या अधिकाऱ्यांचं सांगण्यात येतं. पण या गेमशी आणि सीमा हैदरचं प्रकरण नेमकं काय आहे, तर याबाबत अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. मात्र मीडिया रिपोर्टनुसार पाकिस्तानी नागरिक सीमा हैदर यासाठी कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. 2019 साली PUBG हा ऑनलाईन गेम खेळताना पाकिस्तानच्या सीमाची भारतातील सचिन या नागरिकाशी ओळख झाली होती. त्यानंतर 2023च्या मार्च महिन्यात सीमा आणि सचिन नेपाळमध्ये भेटले आणि तिथंच लग्न करून सचिन सीमाला भारतात घेऊन आला. सीमा पाकिस्तानी हेर असू शकते या संशयावरून जुलै महिन्यात UP पोलिसांनी तिला काही सचिनलाही अटक केली होती. सायबर हल्ल्याची भीती या व्यतिरिक्त PUBG आणि अशाच गेमच्या मदतीने पाकिस्तानमधून भारतावर सायबर हल्ले केले जाण्याची शक्यता संरक्षण संस्थांनी व्यक्त केली होती. तसंच या गेमचा डेटा चोरून तो इतर देशांना विकल्या जाण्याची भीतीही वर्तवण्यात येत आहे. पण हा निर्णय कधी होईल, तर न्यूज 18ला दिलेल्या वृत्तानुसार या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सरकारने क्राफ्टनकडून काही प्रश्नाची उत्तरे मागवली आहेत. कंपनीकडून हे उत्तरे मिळाल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल. या प्रकरणी सरकार पुढच्या आठवड्यात बैठक घेऊन चर्चा करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण एकूणच आता PUBG नंतर BGMI ही बॅन होण्याची शक्यता दाट आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? BGMI ही गेम बॅन केली पाहिजे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.